नमस्कार, कसे आहात? आपला आस्वादमध्ये मी अपर्णा सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला malvani style लाल माठाची पातळ भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. आणि ही भाजी शरीरासाठी एकदम पौष्टिक पण असते. लाल माठ असं आपण खायला पण कंटाळा करतो. भाजी नुसती खा करायची असली तरी पण काही काही लहान मुलं, काही मोठी माणसं पण लाल माठ खायला कंटाळा करतात. मग अशी पातळ भाजी आपण पालकसारखी करून जर केली घरी तर ही आवर्जून सगळीजणं खातील. तर ही रेसिपी पाहून तुम्ही पण ही नक्की रेसिपी घरी करून पहा. आणि याचं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर चला पाहूया लाल माठाची पातळ भाजी. हा लाल माठ मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि आता आपण याचं ला लाल माठाची पातळ भाजी करणार आहोत. आणि हे काळे वाटाणे आहेत, थोडेसे मी भिजत घातले होते रात्री आणि थोडं ते धुवून घेतले होते आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं होतं, कारण काळे वाटाण्यामध्ये मीठ टाकलं की काळे वाटाणे लगेच उकडतात. आणि आपलं हे काळे वाटाणे आणि लाल माठ एकत्र करून आपल्याला ही पातळ भाजी बनवायची आहे. कुकरच्या डब्यामध्ये हा लाल माठ घेतलेला आहे मी आणि हे काळे वाटाणे आपण जे भिजत घातले होतं ते पाण्यासकटच आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि कुकरला एक सात आठ तरी शिट्या मारून घ्यायच्या आहेत. लाल माठ हा पटकन शिजला जातो, पण काळे वाटाणे शिजायला खूप वेळ लागतात, म्हणून जरा एक सात आठ शिट्या करून घ्यायच्या, मग पटकन काळे वाटाणे शिजतात. तर आपण हा कुकरमध्ये ठेवून घेऊ आणि एक शिट्या घेऊ सात आठ की आपल्या ह्या पातळ भाजीचं पहिलं जे प्रोसेस आहे ती रेडी होते. मी आता कुकरमधून काढलेलं आहे. तर आता आपण हे थोडं मिक्सरला ग्राइंड करून घेऊ. ज्याप्रमाणे आपण आलू पालकला जसं आपण ग्राइंड करून घेतो तसंच हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडेसे मी याच्यामध्ये काळे वाटाणे आहेत ते पण ग्राइंड करून घेणार, थोडे तसेच ठेवून देणार आहे. जी लाल mathachi bhaji आहे ती एकदम पौष्टिक पण आहे आपल्या शरीरासाठी. आणि मी हे एवढे थोडेसे एक मूठभर एवढे काळे वाटाणे मी तसेच ठेवलेले आहेत. तर आपलं हे आता वाटून झालेलं आहे.
हे मी कांदा दोन आणि थोडंसं ओलं खोबरं, थोडंसं सुकं खोबरं, आलं लसूण हे वाटण मी भाजून घेतलं होतं. तर हे वाटण आपण आता थोडंसं मिक्सरला ग्राइंड करून घेऊ. त्याच्यात मी थोडं पाणी टाकत आहे आणि हे पण आता मिक्सरला थोडं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे. तर आता आपण फोडणीला घालून घेऊ. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ दोन चमचे. ह्या लसणीच्या बारीक पाकळ्या आहेत माझ्या, मोठ्या जर असतील तर एक आठ दहा पाकळ्या लागतील आणि आपल्या ह्या बारीक आहेत म्हणून जरा जास्त पाकळ्या दिसत आहेत, पण आठ ते दहा पाकळ्या ह्याला लागतातच. आणि ह्या आपण अशा बारीक क्रश करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आपण ह्या लसणीच्या पाकळ्या टाकून घेऊ. जेवढ्या लसणीच्या पाकळ्या जास्त असतील त्यानेच ह्या पाले पालेभाजीला चव छान येते. कलर थोडा चेंज झाला आहे, आपण कढीपत्ता टाकून घेऊ, एक आठ नऊ पानं टाकून घेऊ. आता हा मी मालवणी मसाला टाकून घेत आहे, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद आपण मिक्स करून घेऊ. आणि हे लाल माठ आणि काळे वाटाणे मिक्स केलं होतं वाटण, तर ते आता ह्याच्यात मिक्स करून घेऊ. आता हे छान परतून घ्यायचं आणि याच्यामध्येच आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मिक्स करून घेऊ. काळे वाटण आणि लाल माठाचं जे पाणी होतं ते आपण ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ आणि तेच पाणी आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या जारमधलं पाणी मी यात ओतून घेत आहे आणि मी थोडेसे काळे वाटाणे साईडला ठेवले होते तर ते पण आता आणि ते पाणी एकत्र सगळं याच्यात मिक्स करत आहे. तुम्हाला टॅमॅटो टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता, पण मी ह्यात स्किप केला आहे, काही गरजच नाही. अशीच ही भाजी पण सुंदर होते.
चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ आणि ह्याला छान अशी उकळी यायला देऊ की आपण अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकू, त्यामुळे एक छान त्याला टेस्ट येते या भाजीला. आता आपण गरम मसाला टाकून घेऊ याच्यावर. छान अशी उकळी आलेली आहे याला. आणि ह्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि एक पाच मिनिटं उकळायला देऊ, म्हणजे आपलं हे रेडी होते पातळ भाजी ही. आता हे आपण मिक्स करून घ्यायची की लाल मटाची पातळ भाजी आपली रेडी होईल. पाच मिनिटं उकळी काढायला देऊ छान अशी. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला पुढच्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहील. अशी ही आपली लाल माठाची पातळ भाजी रेडी झाली आहे आणि ही आपण भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतो. खूपच सुंदर लागते चवीला. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचा रिप्लाय कळवा.